ज्यांनी झेंडा लावला ते मल्हारराव होळकर पुणे श्लोक राजमाता होळकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू करतो आज राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राची बैठक आयोजित करण्यात आली या ठिकाणी बहुजन हृदय सम्राट राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या उपस्थितीत प्रदेश अध्यक्ष शिवदी नाना राष्ट्र संघटक लेद्री मामा महासचिव सरदार साहेब व आमचे आतोगड तालुक्याचे आमदार सुनील दाई व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष किरण गोपणे यांच्या हस्ते माझी अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आज बऱ्याच दिवसापासून मी राष्ट्रीय पक, समाज पक्षामध्ये काम करण्याची माझी इच्छा होती साहेब जेव्हा पालकमंत्री होते त्यावेळी तुळजापूरला आले होते तुळजापूरपासून माझं जवळच गाव आहे राष्ट्र बॉन्ड्रीचं गाव आहे मी जे विधानसभा लढली ते माझ्या नसून दादाच्या मतदारसंघात मी राहतो तरी देखील दुसऱ्या मतदारसंघात निवडणूक लढण्याची मला संधी या पक्षामुळेच मिळाली बऱ्याच दिवसापासून मी जानगर साहेबांना भेटायचो साहेब मला जे काम कर आज सगळ्यात मोठी संधी जिल्हाध्यक्षपदी देऊन मला काम करण्याची संधी दिली आहे मित्रांनो मी दोन हजार सात पासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षात काम करत होतो आज बऱ्याच लोकांना माहिती नाही की दुसऱ्या पक्षात काम केल्यानंतर किती अडचणी असतात तिथं तुम्ही जास्त काम केलं तर तुम्हाला के काढून टाकण्यात येते किंवा दबाव आणला जात आहे पण आज राष्ट्रीय समाज पक्षात बघतोय मी आपले पुजारी असतील अजित पाटील साहेब असतील त्यांचं जे काम आहे आणि पक्षावर जी निष्ठा आहे ते बघून पाहतोय की आज साहेबांनी खूप मोठं छोटीशी ना झोपडी जी स्वतःची आहे ती निर्माण केली आहे आणि त्यामध्ये मला त्यामुळेच संधी मिळाली आणि ह्या संधीचं सोनं करण्यासाठी दक्षिण तालुका अकोबोड तालुका सोलापूर शहरातील उत्तर दक्षिण असं या भागामध्ये आज सदस्य नोंदणीच्या माध्यमातून काम करण्याची जी संधी आहे ती मी मोठ्या प्रमाणात दाखवीन आणि सभासद काढण्यासाठी काय करायचं त्यासाठी माझं संपर्क कार्यालय आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि राजकारणामध्ये लोकांना तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा महिने की माझं हा काम केला पाहिजे त्यासाठी माझ्या पोलीस स्टेशनच्या संबंधित जसं म्हटलं समजा अधिकारी आहेत प्रत्येक तहसील ऑफिस असतील जिल्हा परिषद असेल आरोग्य विभाग असेल प्रत्येक विभागात माझा संपर्क आहे त्या त्या भागातील ग्रामीण भागातील जे समस्या घेऊन येतात त्यांच्यासाठी काम बारा महिने केले पाहिजे राजकारणात लगेच यश मिळत नाही कारण साहेब म्हटल्यासारखं पक्ष हा कलेकलेनं वाढत असतो त्याचप्रमाणे पक्षाची वाटचाल ही महाराष्ट्रभर नव्हे तर देशामध्ये वाढवण्याचं काम राष्ट्रवादी जानपूर साहेबांनी केलं आणि आमच्यासारख्या वंचित शोषित गरीब मुलाला तिकीट हे जे आमदारकीचं मिळावून दिलं त्याबद्दल मी त्याचे आभारी मानतो आणि साहेब प्रत्येक समाजाचा माणूस आपल्या पक्षात जोडण्याचं काम करेन आणि जर माझ्यापेक्षा चांगलं काम करणारा जर एखादा आला तर त्याला हे जिल्हा अध्यक्ष पद दिलं आणि दुसऱ्या समाजाला जर आला तर त्याला जिल्हाध्यक्ष देऊन मी एक कार्यकर्ता म्हणून काम करेन कारण मला पक्षाचे अध्यक्ष आता कोणत्या पक्षाचा अध्यक्ष तुम्हाला ओळखत नसतो साहेबांनी मला कॉल केला आणि उमेश काळेरे ओळखते एवढंच माझ्यासाठी पद खूप मोठं आहे त्यामुळं पक्ष कसा वाढला पाहिजे पक्षाचं ग्रोथ मोठं झालं पाहिजे यासाठी मी सतत प्रयत्न करेन आणि मला पद देऊन माझा सन्मान केला आणि या के कार्यक्रमात सर्व